मित्रांनो, शुभ दुपार. दुपारचे 11 वाजलेत आणि खूप मोठ्या गॅपनंतर आपण फिशिंगला चाललेलो आहोत. मध्यंतरी एक दोन वेळा आपण प्रयत्न केला, पण मासे लागले नाहीत आपल्याला. त्याला पण झाले बरेच दिवस आणि फिशिंगला येण्याचं मी टाळलं होतं, कारण वातावरण जे मध्ये खराब झालं होतं. आणि माझा अनुभव आहे, पाऊस असेल, वादळ बिदळ मध्येच काय आलं तर मासे लागत नाहीत. सध्याची कंडिशन पण काय वेगळी नाही आहे. पाऊस अधूनमधून पडतोय आणि वादळ, आता वादळाचं नाव विसरलो मी, ते पण आलेलं आहे. रस्ता अजून पण इकडचा खराब आहे. हा मार्वे रोड आहे. मार्वे रोड संपला मागे, मार्वेच्या पुढे आला हा मढच्या दिशेने जातो हा रोड. रॉकी स्ट्रक्चर आहे इथे आणि मस्त इकडचं वातावरण आहे, पण पाणी गढूळ आहे. नशीब असेल तर ह्या पाण्यात पण आपल्याला काहीतरी लागेल. लाटा पण माझ्या दिशेने येत आहेत. जवळ पडलं एकदम, उपयोग नाही, उपयोग नाही. तिथून तिथे आलं पाहिजे होतं. काढूया, अडकणार, अडकलंच अडकलंच अडकलंच. टाकलं ते चुकीचं टाकलं.
पहिलीच तोडावी लागली. मूर्खपणा माझा आहे हा, <laughs> कारण तिथे पोचणार नाही तिथपर्यंत माहिती होतं, तरी पण मारलं मी. ठीक आहे, होत आहे. फिशिंग करायची तर हे सगळं झेलावं लागते. इथे परत अडकलं. ते मासा लागेल, पण इकडचं स्ट्रक्चर चांगलं आहे मोठ्या माशासाठी. पण हे जे काय चालू आहे समोर, पाण्या लाटा आहेत आणि दगड आहेत, अडकत आहे, प्रत्येक कास्ट आपली अडकते आणि नवीन जागा असल्यानंतर हा प्रॉब्लेम आहे. तोडूया. बापरे, लाईन आली. हुक सरळ झाला असणार. बघूया हुकची कंडिशन काय आहे ती. <laughs> हे बघा, हा चिन्नू हुक आहे. हा सहजासहजी सरळ होत नाही. किती ताकद लावली याला मी. आणि लाईन पण आपली घासली. मित्रांनो, यासाठी इथे मी आज ब्रेडेड लाईन वापरली नाही, कारण हे स्ट्रक्चर ब्रेडेड लाईनच्या उपयोगाचं नाही आहे. ब्रेडेड लाईन इथे कट होणार. या दोघांना आपण विचारूया तिकडे कसं जायचं ते. इथे थोडा करंट म्हणजे लाटा जर कमी असल्या असतं तर इथेच थांबलो असतो मी, पण काय करणार आता. ए बाबू, तिकडे कसं जायचं रे? आले आले, नशीब. मला वाटलं मला घाबरून पळतात की काय. ए, तिकडे कसं जायचं? तिकडे तिकडे गाडी जाते, टू व्हीलर जाते का? Two wheeler अरे तिकडे टू व्हीलर जाते का तिकडे? काय रे, तिकडे टू व्हीलर जात? हा, कुठून जाते? हा, तिथून आतमध्ये जायचं.
तिथे जा, तिकडे टर्न येईल बघ राईटला.
तो मार्केटचा टर्न आहे तो. मित्रांनो, त्याचं म्हणणं आहे मार्केटचा जो टर्न आहे तो मारावा लागेल. बघूया, इथून हलूया आपण. एवढा मोठ्या हुकला बोईट लागणार तुला.
नाही गेली तर
बारीक हुक घे, मागे कर, मागे कर, बंद करते.
हो तिथं.
हा, मागे कर. ते नीट लाव ना तर ते उघडेल. तेव्हा बारीक हुक असेल बघ एकदम.
बाय.
हा बघ, अरे हा बघ रे, बोईट पकडायची ना तुला. हा बघ, हा तो
कशात लावू?
हे उघड, हे हे खोल, हे खोल. ते नाही, हे हे खोल, हे बघ हे. हा ते मधलं, हा ते खोल. त्याच्यामध्ये एक रीळ आहे बघ बारकं, ते ठेव बाजूला.
Fishing rod.
अरे ह्याच्यामध्ये हे रीळ आहे, हे काढ ना बाहेर, हे बघ. आणि त्या आतमध्ये टाक.
Thank you uncle.
Weight पाहिजे तर त्याच्यामध्ये आहे बघ.
हो घे.
वेट घे, वजन आहे बघ त्याच्यामध्ये. आणि पकडलास काय मला दाखवायला ये.
कुठलं वेट?
वजन रे, ते बघ, ते वजन होतं लाव. ते नाही, ते नाही, ते मोठं आहे. हा ते. आणि ते कोलमी सावलीत ठेव ना तर ते खराब होणार.
हो घे. मोठी घे.
मोठीला नाही लागणार बोय, बारकीला.
कनाल. त्यामध्ये घाल.
इथे गँगवार झाला कुत्र्यांचा. आपल्या दिशेने आले नाही म्हणजे झालं. कुठे दिसतात बोय तुला? हा रे, आहेत आहेत. जास्त मोठे नाही आहेत. <laughs> मित्रांनो, इथे बोय फिरतायत.
ठीक आहे.
तो कॅमेरा आहे.
अंकल इथे बोलते
तुझा व्हिडिओ टाकतो मी आता बनवून यूट्यूबला. बोय आहेत रे, हे काय?
काय बोललो मी?
होय,
अरे अंकल का बोलतो हो.
पण त्या लहान आहेत, एकदम मोठ्या पण नाही आहेत त्या. एकरू <laughs> मित्रांनो, त्यांनी त्या खडका तिकडे हेकरू पकडला, म्हणजे ग्रुपर पकडला त्यांनी <laughs> आणि खुश झालेत ते. त्याचं काढ, हुक काढ, का तोंडात गिळला वाटतं त्याने.
अंकल काढ.
अरे तरी गिळला, कसा काढणार त्याला आता?
अंकल याला मला वाटलं का काय तर मी चिमूर का काय तर लागलंय, येऊ ते अटकलंय.
तुझ्या हाताला मार काय लागला तो? असं कर, हे कधी लागले?
हा पाऊस फुटला.
हा
पाऊस असते ना, तो अचानक फुटला.
हा, अरे बापरे,
मी काढला एकट्याने.
मला वाटलं आता लागलाय. पकडायला.
ओ गावात ये पकड, वजन आहे.
काय आलं? काय झालं?
ओ गावात ये पकड, वजन आहे.
काय आलं? काय झालं?
ओ गावात ये पकड, वजन आहे.
काय आलं? काय झालं? मग तुला काय हलकं वाटलं तो?
मग पकड.
आता हे कसा काढायचं? याने हुक गिळला, आपल्याला सोडला पाहिजे याला.
मी धरलाय.
पकड नाही रे आपल्याकडे.
Uncle camera. Uncle बघा बुटाची मोरा मी.
अयो एकरू आहे एकरू. मला सगळं मावरं माहिती आहे.
तुला सगळं म्हावरं माहिती आहे, पण आता ह्याचा हुक काढायचा कसा ते तुला माहिती आहे का?
तेच ना. हे हुक करायचं मी नाही काम करायचो, माझा फ्रेंड करायचा. बस मी निकलं फिशिंग करायचो. गावरी म्हणजे आज घालायचं.
ते येणार नाही.
एकरू खात असत.
हा मग
खातात पण लहान आहे ना,
मिनी काढला, तुम्ही थोडी काढलास.
काय
य मासा हा
एकरू?
कापावं लागेल याला आता. इथे नवीन हुक लाव, त्याला कापून टाक. नाही निघणार तर त्याच्या आपल्याकडे प्लायर नाही. तुम्ही चला पुढे, मी तुमच्या मागून येतो. तो कुठे मला खड्ड्या बिड्ड्यात नेऊ नका.
तिकडून नाही अंकल, तिकडून आहे तुम्ही.
नाही येतो मी, बरोबर आहे. चल, तू टेन्शन नको घेऊस. फक्त पाणी भरताना लक्षात ठेव, इथून रस्ता बंद होईल आपला.
तीन रस्ते आहे, तीन रस्ते ज्यांचे आपण आले ते यो आणि ते एक काही नाही. तीन रस्ते आहे.
म्हणजे आपण बाहेर पडू शकतो.
हो, तिथे एक. ते बी आहे.